जुळे सोलापूर जानकी नगर येथे वृक्ष लागवड व वृक्ष वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माझी वसुंधरा_अभियान अंतर्गत सोलापूर महानगरपालिका व लोकमंगल फाउंडेशन यांच्या संयोजनाने सर्व वृक्षप्रेमींच्या उपस्थितीत हरित सोलापूर करण्याच्या अनुषंगाने पाऊल आमदार सुभाष देशमुख व सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते सोलापूर परिसरातील सोसायटी यांना देशी वृक्षांची लागवड व वाटप करण्यात आले. यावेळी आमदार सुभाष देशमुख म्हणाले, त्यांना ऑक्सिजन घ्यायचे आहे त्यांनी झाडे लावा, अनेक प्रबोधन करून सगळ्यांना वृक्ष लागवडीसाठी जागे व्हा असा संदेश दिला. तसेच आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले, सोलापुरातील मोकळ्या जागेमध्ये वृक्ष संवर्धनासाठी उद्यान व ओपन स्पेस येथे संरक्षणासाठी नक्कीच आम्ही जबाबदारी घेणार. तसेच पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर यांनी सर्वांना पर्यावरण संवर्धनाची प्रतिज्ञा घेऊन वृक्षाचे महत्त्व पटवून दिले. विशाल गायकवाड यांनी पर्यावरण प्रबोधनात्मक सूत्रसंचलन केले. काही वृक्षदात्यांनी नाव न सांगता वृक्षाचे दान केलेले आहे. तसेच उपस्थितीत उपायुक्त समीर मुलानी, ज्येष्ठ पत्रकार अभयजी दिवाणजी, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, उद्यान अधीक्षक अभिषेक जाधव, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलंकर, मंडलाध्यक्ष महेश देवकर, विशाल गायकवाड, अमोल गायकवाड, श्रीशैल हिरेपट, परमेश्वर माळगे जंगम, सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी मीनाक्षीताई पेठे, कुलकर्णी सर, नगरसेवक संगीताताई जाधव, लोकमंगल फाउंडेशनचे दीपाली कोठारी, शितोळे, संपदा जोशी, अनुराधा खरे, शैलेश आयवळे, अजय कुडनूर, आनंद बिराजदार, श्रीकांत बिराजदार, अनुप कुलकर्णी, विजय पाटील, डॉक्टर हनिवाळ, शिवा चडचणकर, सुभाष कालदी, अमोल यादव, पांडुरंग चौगले, श्री फुगारे सर आदी विविध सोसायटीतील वृक्षप्रेमी उपस्थितीत वृक्ष लागवड व वाटप करण्यात आले. प्राथमिक टप्पा हजारो वाटप करण्यात आले. पुढेही सोलापुरात जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यासाठी वृक्ष मागवलेले आहेत. वृक्ष लागवड करत एक पेड माँ के नाम घोषणा देत वृक्ष संवर्धनाची जबाबदारी प्रत्येकाने घेतली आहे.
आणि संवर्धन करण्याचे वचन देत आहे. मी झाडे लावीन आणि त्याची काळजी घेईन. कचरा कमी करेन. निसर्ग संसाधनाचा शहाणपणाने वापर करेन. मी जबाबदार नागरिक होण्याचे.
हे झाड मोडं भेटत नाही ना हे कदंबाचं?
एक पेड, एक पेड, एक पेड, एक पेड.
कोणत्या भागात गेलं तरी तीव्रता कमी.
के नाम, माँ के नाम.
चलो.
झाडे लावा, झाडे लावा. एक पेड़, एक पेड़.
मार्गदर्शनाखाली समाजसेवा करण्याचे एक उपक्रम.
सांगितलं की म्हणे अहो, यहाँ के आमदार आहे म्हणून आम्ही 10,000 झाड मागे आयला. म्हणले बाकीचे आमदार काही वेगळीच प्रकारची मागणी करत असतात, हे तिकडे जाऊन त्यांच्याकडे पण म्हणजे ते दरवर्षी काहीतरी 50,000 झाडं मागतात. तर ते म्हणले साहेबांचं बाबा म्हणजे काम वेगळंच आहे आणि खरंच म्हणजे त्यांना नॅचरल आवड आहे. आणि कारण त्यांना मला सगळ्यात पहिल्यांदा साहेबांनी मला इथं आमच्या जे आधी पण भेट झाली, तर म्हणजे आमची जेव्हा ऑफिशियल भेट झाली त्यानंतर आम्हाला प्रेझेंटेशन दाखवलं. ते कुठलं गाव सर? चिंचणी. साहेबांनी आम्हाला एक अर्धा तासाचं ते प्रेझेंटेशन दाखवलं. मला खरंच विषय वाटते म्हणजे असं राजकारणामध्ये शक्यतो असली पर्यावरण वगैरे आवड असलेली माणसं क्वचितच असतात. म्हणजे खरंच आनंद आहे. आणि मेन म्हणजे एवढा मोठा तिथं रोजगार पण त्यांनी निर्माण केलेला आहे आपल्या शहरामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये. तर मला वाटतं गेल्या आपल्या सर मल्टी स्टेट पण आहे का आपली? मल्टी स्टेट आहे. तर एवढा मोठा एकमेव अंतर्गत रोजगार निर्मिती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो आपल्याला हा जो छंद आहे आणि तो ओरिजिनल आहे, म्हणजे ते काही दाखवण्यासाठी करत नाही. खरंच म्हणजे आनंद आहे त्याच्यामध्ये आहे की आणि मी कसं आहे.
मी जुळे सोलापूर परिसरातील सर्वच नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो. अगोदरची आपली जानकीनगरच्या ह्याच्यात वृक्ष लागवड चांगली आहे, पण ह्याच्यापेक्षा जास्ती व्हावी. हा जो प्रसंग आता अर्ध्या लोकांना सावली आणि अर्ध्या लोकांना ऊन आहे, हा प्रसंग दिवसभरात कधी येऊ नये ह्याची जर आपण काळजी घेतली पाहिजे. आणि वृक्षाची लागवड सुद्धा अशी झाली पाहिजे, 24 तासात कधीही आपल्याला मंडप घालायची किंवा उन्हात बसायची पाळी येऊ नये असं वाटतं. आता शपथ तर घेतलेली आहे, पण मी अशाच लोकांना फक्त विनंती करतोय झाडं लावा म्हणून. ज्याला ऑक्सिजनची गरज आहे त्यांनीच फक्त झाड लावा, बाकीच्यांनी कुणीही लावू नका, उगाच त्रास घेऊ नका. कारण जे गोष्ट हाताला लागत नाही ते कशाला उगाच. म्हणून नम्रपणाने विनंती करतोय, जर आम्हाला ऑक्सिजन लागत असेल तर तो कुणीतरी शेजारच्या घराने द्यावा, हा अपेक्षा करू नका. निदान आपल्या हातात जेवढं आहे हे ऑक्सिजन निर्माण करायची तुमच्या ताकद आहे, ती ताकद पूर्ण क्षमतेनं खऱ्या अर्थानं कामाला लावा आणि एक सुंदर सोलापूर शहर करावं, हिरवं सोलापूर करावं. म्हणजे मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी आपण आता इथं बसलोय सुद्धा अर्ध्या लोकांना कसं तर व्हायला लागलेलं आहे, जे त्यांना राग यायला लागलाय पुढच्या माणसाचा, ही कशी सावलीत बसली आणि आम्हाला ही कसं उन्हात बसवलंय. स्वाभाविक आहे, हा राग यांना स्वाभाविक आहे. म्हणजे ऊन तसंच असते, कडक असते, आपल्याला बसायला नको वाटतंय. मला असं वाटतं की कोणत्याही ठिकाणी वृक्ष जिथं आहे तिथं प्रसन्न वातावरण सुद्धा, म्हणजे मग कुटुंबातलं वातावरण असेल, समाजातलं वातावरण असेल, म्हणजे आम्हाला फळं खाऊ वाटतात, पण आंबा कोणाच्या तरी शेजारच्या घरात लावा असं वाटतं. कारण आमच्या घरी लावला की कोणीतरी असं विष पेरतंय, त्याच्यामुळे आमच्या घरात शिरत्या त्या, मग आमच्या घराला धोका होता, असलं काहीतरी चुकीचं अपप्रचार करता. आणि मग स्वाभाविकपणे लावलेलं झाड कसं काढता येईल ह्याच्यात मात्र आम्ही तरबेज. म्हणून शपथ जी घेतलेली आहे आता, म्हणजे मला असं वाटतं शक्तीप्रमाणे करावं. साहेब, माझी एक विनंती आहे, आता तुम्ही काय अगोदर बोलल्यामुळे माझी पंचायत झालेली आहे, बरोबर ना की नाही?
नाही, तुम्ही कधीही बोललात तरी ते काय ऐकण्यासारखे, ते माणूस तसं नाहीये.
मी मगाच म्हणले कर्तव्य दक्ष आहेत मी सांगितलं.
हा करता. आणि उस्मानाबादपासून माहित आहे ते सगळ्याला.
छोट्या छोट्या विषय आहेत, खूप विषय आहेत. जसं की आता हा आमचा आसरा रोड ते विजापूर रोड, आपण हे जरा दाखवलं तर बरं होईल जरा. मला असं वाटतं की आता एवढा चांगला मोठा रोड आहे आपला, मोठा रोड आहे, मला असं वाटतं पाठपुरावा करून जर आम्ही घेतला तर 4